हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5 आणि आज भाऊचा धक्का जबरदस्त जबरदस्त धक्का लागलेला आहे जान्हवी मॅडमला आणि आपण बोलणार आहोत त्याच्याबद्दल. परंतु आजचा जो भाऊचा धक्का होता तो खरंच खूप खूप जबरदस्त होता. ritesh विलासराव देशमुख माझं नाव आहे आणि मला हलक्यात घेऊ नका. वाव, म्हणजे ritesh भाऊ खरंच म्हणजे ज्या लोकांनी असं म्हटलं की बाबा ritesh भाऊंची चावडी किंवा जी आहे त्याच्यामध्ये ती बात नाही आहे किंवा ritesh भाऊ जे आहे ते जास्त रागवत नाहीत किंवा तो जोर नाही आहे, त्यांना एक जे उत्तर सडेतोड उत्तर जे आहे ते दिलेले आहे भाऊंनी आणि त्यांचं नावातच सगळं आहे खरं म्हटलं तर. ritesh विलासराव देशमुख म्हणजे देशमुख आहेत, विलासराव पण आहेत आणि ritesh दादा खरंच नावामध्येच जे आहे ना ते खरंच सांगता येत नाही. आणि त्यांनी दाखवून दिलं, म्हणजे अरबाजला ते म्हणाले की बाबा माझं नाव आहे हे आणि हलक्यात घेऊ नको मला. आणि खरंच कोणीच हलक्यात घेऊ नये ritesh भाऊंना, कारण ritesh भाऊ जे आहेत ना ते खूप युनिक म्हणजे वेगळंच त्यांचं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांना बिग बॉसमध्ये होस्ट करण्यासाठी चॉईस करताना सुद्धा काहीतरी विचार करूनच केलेला आहे. त्यामुळं ritesh दादा तुम छा गए. चला तर मग आजच्या एपिसोडमध्ये आजच्या या ritesh भाऊंच्या जबरदस्त ज्या धक्क्यामध्ये काय काय पाहायला आपल्याला मिळालेलं आहे त्याच्यावरती थोडीशी चर्चा आपण करूयात. जे पाहायला मिळालं ते अगदी जबरदस्त होतं आणि जे आपल्याला आत्तापर्यंतच्या बिग बॉसच्या इतिहासात पाहायला मिळालं नाही ते आज आपण पाहिलेलं आहे की एका सदस्याला भाऊंच्या धक्क्यावरती जेलमध्ये टाकलेलं आहे. जेलमध्ये म्हणजे ज्या मुलीने असा धुमाकूळ घातलेला होता, प्रत्येकाचं अपमान करणे, लायकी काढणे, काय काय केलं त्या गोष्टीने त्या मुलीने. आणि खरंच सगळ्या महाराष्ट्राची अशी इच्छा होती की हिला शिक्षा मिळायला पाहिजे, हिला जबरदस्त शिक्षा मिळायला पाहिजे, हिला या घरातनं बाहेर काढायला पाहिजे. आणि ritesh भाऊंनी सगळ्यांची इच्छा आज पूर्ण केलेली आहे. तिला घराच्या बाहेर काढलेलं आहे आणि डायरेक्ट टाकलेलं आहे जेलमध्ये. म्हणजे बिग बॉसच्या घराच्या बाहेर नाही काढलेलं, परंतु या भाऊंच्या धक्क्यामधनं तिला बाहेर बसवलेलं आहे आणि nikki जी कॅप्टन आहे तिला सांगितलेलं आहे की हिला जेलमध्ये टाक. आणि रडून रडून जान्हवी मॅडमचे जे हाल झालेले आहे, नौटंकी जी आत्तापर्यंत नौटंकी केली ना ती सगळी नौटंकी निघालेली आहे मॅडमची. तर सुरुवातीला आपण पाहूयात ritesh भाऊंनी जे आहे जान्हवीला विचारलेलं आहे की कशी वाटली माझी ॲक्टिंग. म्हणजे तुम्ही सगळ्यांच्या ॲक्टिंगबद्दल बोलता, ॲक्टिंगच्या गुरु आहात तुम्ही आणि तुम्हाला जे ऑडियन्सने जे सर्टिफिकेट दिलंय ना ते आहे की आत्तापर्यंतच्या बिग बॉसच्या मराठीच्या सगळ्या म्हणजे इतिहासामध्ये वर्स्ट कंटेस्टंट तुम्ही आहात जान्हवी किल्लेकर. आणि तुमची हिंमत कशी झाली हो padi भाऊंना असं काही बोलण्याची? 25 वर्षांचा अनुभव आहे त्यांचा आणि तुम्ही त्यांची ॲक्टिंग करताय.
म्हणजे याआधी तुम्ही varsha मॅडमची ॲक्टिंग काढली, त्यांचं जे पुरस्कार दिलेले आहेत ते काढले आणि आता तुम्ही पोहोचलाय padi भाऊंपर्यंत. सगळे लिमिट्स तुम्ही क्रॉस केलेले आहेत आणि जो ओव्हर जो शब्द आहे ना तो तुमच्यासाठीच आहे. म्हणजे ॲग्रेशनमध्ये ओव्हर, ॲरोगन्समध्ये ओव्हर, सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही ओव्हर आहात असं ritesh भाऊंनी सांगितलेलं आहे. आणि लोक इथे करिअर घडवायला येतात आणि तुम्ही संपवायला आलेला आहात. खरंच जान्हवी, म्हणजे तुझ्या अशा वागण्यामध्ये तू करिअर तुझं खरंच संपवत आहेत हे तुझ्या लक्षात येत नाहीये ही गोष्ट. nikkiची कॉपी करून, nikkiची सावली होऊन तू स्वतःचं अस्तित्व बाहेरच्या जगामध्ये संपवते हे तिच्या लक्षात येत नाहीये. आणि मागच्या वेळेस त्यांनी जे केलं ना, चक्कर आली, परत मेडिकल रूममध्ये घेऊन गेलं, त्याला सुद्धा ritesh भाऊंनी पूर्ण सांगितलं नौटंकी होती, नाटक होतं ते. आणि त्यांनी जेव्हा जान्हवीने सॉरी म्हटलं तेव्हा ते म्हटले नो सॉरी, तुम्ही जे केलं मागच्या वेळेस ते नाटक होतं, नौटंकी होती, ढोंगी आहात तुम्ही. आणि आता तुम्हाला जे आहे, तुम्ही जे बोललात, नंतर तुम्ही जे रडलात, padi भाऊंची जी माफी मागितली ती सुद्धा नौटंकी होती. आणि जान्हवीला इतकं सुनावलेलं आहे, म्हणजे तिचं प्रत्येक अक्षरशः प्रत्येक गोष्ट जी आहे ती काढलेली आहे भाऊंनी, की बाबा nikkiला तू कॉपी करतीये. म्हणजे nikki आता padi भाऊंना जोकर म्हणाली की तू अजून पुढचं काहीतरी बोलणार, म्हणजे तू ओव्हर ॲक्टिंगबद्दल त्यांना बोललीस. आणि तुझं जे रडणं होतं, जे माफी मागणं होतं, त्याची सुद्धा दोन कारणं भाऊंनी बरोबर ओळखलेली आहेत. की पहिलं कारण जे होतं की भाऊची धक्क्याची भीती तर होती की आता भाऊ बोलणार, त्याच्यामुळे त्याला काहीतरी आपल्याला सांगायला पाहिजे की बाबा मी माफी मागितली वगैरे. त्याच्यासाठी एक पहिलं कारण होतं ते माफी मागण्याचं. दुसरं कारण होतं की nikki कॅप्टन झाली, आता मग माझं काय होणार, ही एक जी इन्सिक्युरिटी होती. आणि त्याच्यामधनं हा जो मेलोड्रामा आहे माफी मागण्याचा तो आलेला आहे. ritesh भाऊ म्हणजे जबरदस्त, तुमचं जे ॲनालिसिस आहे त्या जान्हवीच्या बाबतीत ते अगदी जबरदस्त आहे. आणि एवढं असून सुद्धा padi भाऊंनी मोठ्या मनाने तुम्हाला माफ केलं. padi भाऊंचं खरंच कौतुक झालेलं आहे इथे आणि मानलं तुम्हाला म्हटलं padi भाऊ. आणि padi भाऊंचं तर आहेच, छोट्या कलाकारांचा पण तुम्ही अपमान केलात. आर्याला बाहेर गेल्यावर करिअर होतंय का ते बघ, असं तुम्ही म्हणालात. म्हणजे तुम्ही जे बोलता ते तुमच्या लक्षात राहत नाही आणि तुमचं जे खोटं वागण्याला पण एक काहीतरी लिमिट असते ना. सगळं नाटक आहे. सगळ्यात जर खोटारडी व्यक्ती कोण असेल तर ती जान्हवी किल्लेकर. म्हणजे मला असं वाटतं ना की आत्तापर्यंतच्या biggbossच्या इतिहासामध्ये महेश मांजरेकर सर सुद्धा कुणाला इतकं बोलले नसतील, कुठल्याही कंटेस्टंटचा एवढा अपमान झाला नसेल, एवढं कुणाला बोललं गेलं नसेल, तेवढं या जान्हवी किल्लेकरला बोललं गेलेलं आहे. खरंच जान्हवी, तू काय म्हणजे हे केलेलं आहेस या शोमध्ये येऊन. हा गेम आहे ग बाई आणि या गेममध्ये तू इतकी घाण केलेली आहेस की तुला अशा पद्धतीने तुझा अपमान झालेला आहे, तुला डायरेक्ट जेलमध्ये पाठवलेलं आहे.
कुठल्याही कंटेस्टंटला आतापर्यंत हे सहन करावं लागलं नाही, ते तुला करावं लागलेलं आहे. आणि ritesh भाऊ हे म्हणाले की तुम्ही लायकी काढतायत, म्हणजे हे जे कलाकार इथे आलेले आहेत त्यांनी आयुष्यभर कष्ट करून जे नाव कमावलेलं आहे ते घालवायला ते इथे आलेले आहेत का या शोमध्ये? आणि जान्हवीला स्वतःच्या नावाची खरंच नाहीये का पडलेली? स्वतःचं नाव किती खराब होतंय, स्वतःची इमेज किती खराब होते याचा तरी थोडा विचार करायचा. आणि आर्याला जे तिने धक्का मारलेला आहे त्याच्याबद्दल सुद्धा सर बोललेले आहेत, ritesh भाऊ बोललेले आहेत की ती चादर जी ओढली तिला तुम्ही पाय पुसलेत, म्हणजे घरात तुम्ही असं करता का? हेच संस्कार आहेत का? आर्याला धक्के मारले तुम्ही आणि तुम्ही आर्याने तुम्हाला हात पण लावलेला नाही, तिला तुम्ही म्हणालात की फाडून टाकीन, फोडून टाकीन आणि आर्याला ट्रीटमेंटची गरज आहे. तुम्हाला किती ॲरोगन्स आहे, किती अँगर इश्यू आहे ते तुम्ही बघा. आणि आज हे इथे सगळं बंद होणार आहे. आणि तुम्ही जे लोकांना म्हणतात ना बाहेर काढेन बाहेर काढेन, आज मी तुम्हाला इथे बाहेर काढणार आहे असं ritesh भाऊंनी खूप ठणकावून सांगितलेलं आहे. खरंच खूप आवडलं मला हे आणि सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा खूप आवडलं असेल की बाबा जे चूक आहे ना त्याला खरंच शिक्षा मिळायला हवी होती. सगळ्या प्रेक्षकांची इच्छा होती की इथे कुठेतरी एक एक्स्ट्रीम स्टेप जी आहे ती घेण्याची गरज होती जान्हवीच्या विरुद्ध आणि ती ritesh भाऊंनी घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने जान्हवी किल्लेकर यांना जेलची जी हवा आहे ती ritesh भाऊंनी चारलेली आहे. आणि आपण पाहिलं नंतर बघा ना, हे कंटेस्टंट जे आहेत तिच्या ग्रुपमधले अरबाज झालं, वैभव झालं, तिला समजावतायत, म्हणजे सिम्पथी देत आहेत आणि त्यांना सुद्धा फटकारलंय ritesh भाऊंनी की सिम्पथी देताय का, ज्यावेळेस त्या अशा वागत होत्या त्यावेळेस तुम्हाला बोलता नाही आलं त्यांना. आणि मागच्या वेळेस आपण भाऊच्या धक्क्यावरती पाहिलं की अरबाजला काहीतरी बोलत होते ritesh भाऊ, त्यावेळेस अरबाज त्यांच्याशी आर्ग्युमेंट पण करत होता आणि हसत सुद्धा होता आणि बरेच nikki इकडे डोळे फिरवत होती वगैरे असे बरेच प्रकार होत होते. त्याच्यामुळे सुद्धा प्रेक्षकांनी बऱ्याच कमेंट्स केल्या होत्या की ritesh भाऊंना हे लोक घाबरत नाहीत वगैरे. आणि आज तो मुद्दा ritesh भाऊंनी काढला आहे की माझं नाव ritesh विलासराव देशमुख आहे अरबाज, आणि मला हलक्यात घेऊ नका. जबरदस्त होतं, खरंच जबरदस्त. म्हणजे ते जे वाक्य होतं ना ते आपण स्तब्ध झालो त्या वाक्यावरती, असं ते वाक्य होतं. त्यानंतर भाऊंचं जे धक्का आहे तो वळला nikki मॅडमकडे. nikki मॅडम काय म्हणल्या पॅडींना जोकर. जोकर कोणाला म्हणतात माहिती आहे का nikki? आणि nikki म्हणते की ते फणीमध्ये चाललं होतं वगैरे, आणि ज्या व्यक्तीला भीकमध्ये कॅप्टन्सी मिळाली ना तिने भीकेची गोष्ट करायची नाही असं जबरदस्त बोललेत सर. आणि जोकर काय असतो, सर्कसमध्ये एक असतो आणि दुसरा असतो पत्त्यामध्ये. म्हणजे पॅडींना त्यांनी गेम चेंजर म्हटलेलं आहे बघा. म्हणजे खरंच पॅडींचा जो गेम आहे ना तो तसाच आहे, गेम चेंजर आहे, एंटरटेनर आहे आणि तो त्यांचा मान आहे. आणि कोणालाही खाली दाखवण्याचा प्रयत्न करू नका असं nikkiला ठणकावून सांगितलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट जी nikkiला सांगितली ना की प्रेक्षकांना घाबरा. ती जे सारखे म्हणतीये ना की बाबा मी किसी से नाही डरती, मी घाबरत नाही, तर ते सरांनी अगदी खूप खरंच छान सांगितलं हे तिला की प्रेक्षकांना घाबरा.
जी इम्युनिटी मिळाली आहे ना ती एका आठवड्याची आहे, पण हा शो 100 दिवसाचा आहे. म्हणजे बरोबर 100 दिवसात कधीही जर नॉमिनेट झाला नाही nikki तर ती जाणार बरोबर, कारण प्रेक्षकांच्या हातात आहे ना हे कुणाला घराबाहेर काढणं वगैरे. आणि nikkiला जे सरांनी जे दिलेलं आहे उपमा, म्हणजे चावीचं जे माकड असतं ना ते जसं नाचतं चावी दिल्यावर, तसं हे nikkiचं आहे. आणि खरंच एकदम चपखल जे आहे ते बसवलेलं आहे ही उपमा सरांनी. म्हणजे ते चावीचं जे माकड असतं ना, तर ते जशी चावी द्यावी तसं ते फिरतं. तसंच nikkiचं झालेलं आहे की अरबाज चावी देतो, जान्हवी चावी देते, मध्येच वैभव चावी देतो, पुढारीसुद्धा चावी देतो आणि ही nikki डोकं नसल्यासारखी फिरते, याच्याशी भांडते, त्याच्याशी भांडते, कुणाशी कुणी कान भरले की ते ऐकते. आणि अशी म्हणजे तिचा जे नेचर आहे ना ते नुसतं भांडखोर तर आहे, परंतु कुणी तिला फूस लावली की लगेच ती भांडायला जाते. असं हे माकड जे आहे ना तसं ते झालेलं आहे तिचं. आणि ग्रुप एला जे सरांनी सांगितलेलं आहे की हा ग्रुप ए नाहीच आहे, क्वीन nikki असं हे आहे. आणि बाकीचे सगळे जे आहेत ते गुलाम आहेत. म्हणजे अरबाज झालं, वैभव झालं, सावली जी झाली म्हणजे जान्हवी आणि घनश्याम, हे सगळे गुलाम आहेत. आणि ही जी आहे ती क्वीन आहे या ग्रुपची. पुन्हा अंकिताला पण जी nikki म्हणाली की तुला काम नाही म्हणून इथे आली, तर तुमच्याकडे काम आहे का nikki? सरांनी विचारलेलं आहे. सगळ्यांना इथे कामं आहेत, तरी पण या शोमध्ये सगळेजण आलेले आहेत. आर्याला जी बोलली, जी आर्याला जी जेवणावरनं जे टोकलेलं आहे तिथे सुद्धा त्याच्यावरनं खूप ritesh भाऊंनी तिची शाळा घेतलेली आहे की बाबा जेवताना तुम्ही एखाद्या व्यक्तीला जर म्हणालात तर तो तिथेच जेवण सोडणार आहे. आणि आर्याला तुम्ही बोललात आणि त्याच्यानंतर जे शब्द तुम्ही वापरलेत, कॅप्टन म्हणून तुम्ही नंतर जेव्हा जान्हवीला तुम्हाला सांगितलं की जास्तीची डाळ आहे, तेव्हा तुम्ही कॅप्टन म्हणून आर्याला पुन्हा बोलवायला पाहिजे होतं जेवायला, की चल जेवायला म्हणून, तुम्ही ते केलेलं नाही आणि कॅप्टन म्हणून तुम्ही कमी पडलेला आहात. आणि एक खूप जे एक हिंट जी सरांनी दिलेली आहे nikkiला, की बाबा ज्या शोमधनं तुम्ही आलेला आहात, म्हणजे जे हिंदी biggboss, तर ती सांगते ना की मी biggboss हिंदी करून आलेली वगैरे, लास्ट 3मध्ये होते, तर सरांनी सांगितलं की त्या शोचा आणि या शोचा संबंध नाहीये. हे खूप महत्त्वाचं वाक्य आहे बघा. हे वाक्य तिला सुनावणं खरंच गरजेचं होतं, की तिला असं वाटतं की मला कळतंय biggbossमधलं, परंतु नाही, हे मराठी biggboss आहे. मराठी biggbossचा प्रेक्षक वेगळा आहे, मराठी biggbossचा खेळ वेगळा आहे. आणि ते जे म्हणते तर ते डोक्यातनं काढून टाक nikki की तो शो मी करून आली आहे. आणि टॉप जे आहेत ना, टॉप 10 त्यांचा अंदाज तुला नाहीये असं ritesh सरांनी तिला सांगितलेलं आहे. आणि nikkiने जे लात मारली होती टेबलला आणि जे प्लेट्स होत्या त्या पडल्या होत्या, त्याच्याबद्दल सुद्धा सर बोलले की हे महाराष्ट्राची संस्कृती नाही, मराठी संस्कृती नाहीये. आपल्या जेवणाच्या ताटाला आपण लात मारत नाही, त्याचा आदर करतो. आणि आर्याच्या बाबतीत जे सर म्हटले की बाबा कुणाचं जेवण काढू नका तुम्ही, सगळ्यात आधी एक चांगला माणूस होण्याचा प्रयत्न करा. आणि जेव्हा पराठे तुम्ही घेतले त्यावेळेस पराठ्यांचा इथं विषय आला की त्यावेळेस तुम्ही विचार नाही केला बाकीच्यांना पुरतील की नाही. म्हणजे स्वतःला जेव्हा खायचं तेव्हा तुमचं सगळं जे आहे कॅप्टन्सी वगैरे सगळं जातं बाजूला, आणि जेव्हा आर्याने घेतलं तेव्हा मात्र तुम्हाला सगळे आठवले.
त्यामुळे सगळ्यात आधी एक चांगला माणूस होण्याचा प्रयत्न करा आणि या you lost असं सरांनी सांगितलं की तुम्ही मार्गावरनं भटकलेला आहात. हरवलेला सदस्य, हरवलेला सदस्य. सगळ्यांना खरंच हे अनएक्सपेक्टेड नाव होतं की अभिजित सावंत. त्यांनी सुद्धा जी रिॲक्शन दिली ना अभिजितने, ती पण पाहण्यासारखी होती की अभिजितला कधी वाटलंच नव्हतं की त्याच्यासाठी सर म्हणतील हरवलेला सदस्य. कारण अभिजित सगळ्यांना खुश करण्याचा प्रयत्न करतोय आणि जी nikki बरोबरची मैत्री तुझी आहे तर कर ना ॲग्री ती मैत्री, बोल ना हो आहे मैत्री माझी. आणि अभिजित सांगतोय वारंवार की बाबा मी लॉयल आहे, लॉयल आहे, पण त्याचे सदस्य त्याच्यावर विश्वास ठेवत नाही, तर नको ना ठेवू दे विश्वास. तू स्टँड घे ना, तुझा जर मैत्री ठेवायची तर स्टँड घे ना. आणि अंकिताला सुद्धा सरांनी सांगितलेलं आहे, ritesh भाऊंनी सांगितलेलं आहे की तू जर अरबाजशी बोलतेस तर मग अभिजितने का नाही बोलायचं? आणि त्याच्यावरचं तिने जे कारण दिलं ना ते खरंच म्हणजे आपल्याला हे कारण माहिती नव्हतं किंवा आपण पाहिलं नव्हतं की बाबा अभिजित जो आहे तो अंकिताला यांना सगळ्यांना म्हणतो की तुम्ही स्लीपिंग जॉईंट आहात, की तुम्ही भिडा नक्कीशी वगैरे, मग हा का नाही भिडत? म्हणजे अंकिताचं म्हणणं इथे बरोबर आहे की बाबा हा भिडत नाही, हा मागे राहतो आणि बाकीच्यांना म्हणतो की तुम्ही भिडा. म्हणजे ही गोष्ट आपल्याला खरंच माहिती नव्हती किंवा आपण ती पाहिली नव्हती की अभिजित यांना असं म्हणतोय, स्लीपिंग जॉईंट वगैरे म्हणतोय आणि मग त्यामुळेच ही अंकिता जी आहे ती सारखी पोक करते त्याला. आणि अभिजितने जे आर्याबद्दल स्टँड घेतला नाही त्याच्याबद्दल सुद्धा ते म्हटले की तुम्ही जर ग्रुप मेंबर तुमचा आहे तर त्याच्यावरती तुम्ही स्टँड घेतला नाही nikkiच्या विरोधात. म्हणजे ही लीडर कॅपॅसिटी जी आहे, क्वालिटी जी आहे ती तुमच्यामध्ये दिसत नाहीये. आणि अभिजित म्हणतोय की मला आर्या सेल्फिश वाटते. सेल्फिश का वाटते आर्या? कारण तिने स्वतःचा गेम खेळला. म्हणजे ते पण सरांनी सांगितलं की बाबा आर्या स्वतःसाठी खेळत होती, स्वतःला वाचवण्यासाठी खेळत होती, ती सर्व्हायव्हलसाठी खेळत होती. तुम्ही जे खेळत होता ते नॉमिनेट करण्यासाठी खेळत होता, पण ती स्वतःला वाचवण्यासाठी खेळत होती आणि तिचा इंडिव्हिज्युअल गेम तिला दिसतोय सगळ्यांना. आणि आर्याबद्दल ते सरांनी जे वाक्य जे बोलले ना ते खरंच ते बोलण्याची आवश्यकता होती की टीम एला टक्कर देण्याची जी ताकद आहे, धमक आहे ती आर्यामध्ये दिसते आणि खरंच आर्यामध्ये सगळ्या प्रेक्षकांना ही धमक दिसते. आणि अंकिता जी सारखी आर्याला म्हणत होती, म्हणजे जेव्हा ते नॉमिनेशनच्या टास्कमध्ये अंकिता सुद्धा आर्याच्या विरोधात गेलेली होती तेव्हा ritesh भाऊंनी सांगितलं की आर्याला वाचवण्यासाठी तुम्ही काय डील केली का? म्हणजे तिला वाचवण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले नाही आणि जेव्हा ती स्वतःसाठी खेळतीये तेव्हा मात्र तुम्ही तिला खेचताय, तिचे पाय खेचताय, तिला एकटीला पाडताय. आणि सत्याचा पंचनामा हा जो टास्क होता त्याच्यामध्ये सरांनी सांगितलं की बी टीम जी आहे त्यांनी डोकं वापरून खेळलेलं आहे आणि ए टीम जी आहे फक्त ॲग्रेशनने खेळते, पण जी टीम बी आहे म्हणजे जी टीम ए त्यांची अक्कल काढते, त्या टीमने दाखवून दिलं की बाबा त्यांना डोकं आहे, त्यांनी डोक्याने खेळलेलं आहे. आणि हे मी माझ्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की टीम बी जी आहे ती डोकं चालवून खेळते. वैभवबद्दल मला असं वाटलेलं की आज सर बोलणारच नाहीत काही, कारण वैभवमध्ये म्हणावी तेवढी प्रगती नाही आहे. आणि सरांनी ते आज त्याला सांगितलेलं आहे की तुम्ही जे करताय ना, अँग्री यंग मॅन जे तुम्ही दिसताय ते फक्त शॉर्ट्स आहेत, ती काही पूर्ण ट्रेलरसुद्धा नाही आहे, ते काही फिल्म पण नाही आहे. आणि कोणाला घाबरता तुम्ही? अरबाजला. आणि तुमचा गेम तुम्ही अरबाज थ्रू का खेळताय? म्हणजे तुम्ही डायरेक्टली का नाही खेळत, अरबाज थ्रू काय? प्रत्येक गोष्ट तुम्ही nikkiला सांगायची म्हटलं तर तुम्ही अरबाजला सांगता की बघ रे अरबाज nikki अशी म्हणते, तुम्ही डायरेक्टली का नाही बोलत? खरंच आहे, वैभव डायरेक्टली का नाही खेळत? हाच प्रश्न सगळ्या प्रेक्षकांना पडलेला आहे की अरबाज तुझा बॉस आहे का? म्हणजे प्रत्येक गोष्ट त्याच्या थ्रूच जायला पाहिजे का? म्हणजे nikkiला तुम्ही राणी बनवलेलं आहे आणि तुम्ही सगळेजण तिचे गुलाम आहात. आणि nikkiचा जो सेकंड प्लॅन आहे बघा, सगळ्या महाराष्ट्राला दिसतोय सेकंड प्लॅन nikkiचा, की जर या टीम बरोबर आपलं पटलं नाही तर अभिजित सावंत बरोबर ती गेम खेळणार आहे अभिजितला घेऊन. हे सगळ्या प्रेक्षकांना कळतंय आणि तुम्हाला घरात राहून तिचा सेकंड प्लॅन, प्लॅन बी कळत नाहीये. आणि वैभव तुम्हाला म्हणजे आवाज फुटतो तो तुमचा आर्यासमोर, nikki समोर तुमची बोलती बंद होते. म्हणजे झापडवेन म्हणजे काय? झापडवेन म्हणजे आर्याला कुणी उठून काहीही बोलतंय बरं का, म्हणजे ती लहान आहे म्हणून तिला वाटेल ते लोकं बोलतायत. मध्ये dp दादा पण बोलले होते, हा अभिजित सावंत पण तिच्याबद्दल काहीतरी बोलतो आणि हा वैभव पण बोललेला आहे की झापडवेन वगैरे. म्हणजे हिंमत आहे का तुमची? आणि यासाठी तुम्ही बॉडी बनवली का? अगदी खूप करेक्ट सर बोललेले आहेत की का म्हणून त्या आर्यानी तुमचं ऐकून घ्यायचं सगळं? ही आहे का आपली संस्कृती? आणि घरात तुम्ही असं बोलता का? आणि म्हणजे या ताकदीने तुम्ही काही म्हणजे असं छान दिसत नाही तुम्ही वैभव, असं सांगतायत सर. फट्टू जे म्हणतायत ना तुम्ही, तर लोकं तुम्हाला फट्टू म्हणतील. त्यानंतर अरबाजला म्हटलेलं आहे डोअर मॅट. nikkiची डोअर मॅट आहात तुम्ही, तुमचा वापर करतेय ती. आणि म्हणजे तुम्ही nikkiच्या भोवतीच अवतीभोवती फिरताय, ती असेल तेव्हा तिच्याशी बोलता, ती नसेल तर तिच्या विरुद्ध बोलता. आणि सरांनी सांगितलेलं आहे की हिरो होण्याची संधी हे घर सगळ्यांना देतं. जसा सूरज पण हिरो झाला, सगळ्यांना देतं हे घर संधी, पण कुणाला व्हायचं ते त्याचं त्यांनी ठरवायचं आहे. सूरजबद्दल पण सर बोललेले आहेत की तू फक्त बोलू नकोस, बोलून होत नाही तर तू आता गेममध्ये भाग घे, गेम खेळ, असं सूरजला सरांनी सांगितलेलं आहे. आणि varshaताईंना पण सांगितलेलं आहे की तुम्ही फक्त लपंडाव खेळताना दिसला, तुमचा गेम दिसलेला नाही आहे आणि तुम्ही पण दिसलेला नाही आहेत. एरिनाला पण सेम म्हटलेलं आहे की 2 आठवडे काहीच नाही झालेलं. आणि varshaताईंनी जे उत्तर दिलेलं आहे की चावून चावून चोथा झाल्यासारखं वाटतंय किंवा जी nikki जी आहे सारखी टोमणे वगैरे मारते, तर ते आता त्यांना खूप जे आहे तेच-तेच होतंय असं त्यांना वाटतंय वर्षाताईंना, असं वर्षाताई सांगतायत. परंतु ritesh सर त्यांना सांगतायत की तुमचा जो गेम आहे, जो ग्राफ आहे तो वरून खाली चाललेला आहे आणि वर्षाताईंना आता स्वतःचा गेम खेळण्याची गरज आहे. फक्त nikki बोलली आणि तिला रिॲक्शन देणं हाच गेम नाहीये. तर वर्षाताईंनी आता स्वतःचं जे क्रिएटिव्ह काहीतरी करायला पाहिजे आणि स्वतःचा गेम खेळायला पाहिजे असं मला वाटतंय. आणि ritesh भाऊंनी जाताना एक वाक्य सांगितलं की ज्यांच्याबद्दल मी बोललेलो नाही, म्हणजे ज्यांच्याबद्दल बोललोय त्यांनी तर विचार करा, परंतु ज्यांच्याबद्दल बोललेलो नाही त्यांनी जास्त विचार करा. म्हणजे आज पुढारीबद्दल सर बोललेले नाहीयेत, dp दादांबद्दल जास्त बोललेले नाहीयेत, तर या लोकांनी एरिनाबद्दल पण जास्त बोललेले नाहीयेत. या लोकांनी विचार करण्याची गरज आहे की त्यांचं काय गेम चुकतंय, कुठे चुकतंय आणि कसे इम्प्रूव्हमेंट करण्याची गरज आहे. आणि आजचा जो एपिसोड झालेला आहे जबरदस्त झालेला आहे, खूप एंटरटेनिंग झालेला आहे. महाराष्ट्राला सगळ्या मजा आलेली पाहण्यामध्ये. ritesh भाऊंचं हे जे रूप आहे वेगळं, ते खरंच पाहण्यामध्ये एक खरंच खूप असं इंटरेस्टिंग असा हा आजचा एपिसोड होता. आणि सगळे जे सदस्य आहेत ते सुद्धा आज खूप ritesh भाऊंमुळे प्रभावित झालेले असतील. जान्हवी मॅडमचं रडून रडून तिकडे डोळे सुजलेले आहेत, कारण पूर्ण वेळ त्या रडताना तिकडे दिसतायत आपल्याला. तर ही शिक्षा त्यांना मिळालेली आहे ती योग्यच आहे. आणि हे असं एंटरटेनमेंट, एक लॉजिकल एंटरटेनमेंट बघायला प्रेक्षकांना आवडतंय की बाबा नुसतंच भांडणं नाही किंवा नुसतंच हे नाही की कुठेतरी लॉजिक पाहिजे त्या गेमला. आणि असा गेम प्रेक्षकांना खरंच आवडेल आणि हा शो लोकं डोक्यावर घेतील. आणि हे जबरदस्त एंटरटेनमेंट आहे. आणि जर तुम्ही आपल्या या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशा चर्चा आपण करत राहूयात आणि या biggbossला असं एन्जॉय करूयात आपण. नमस्कार, धन्यवाद.